अहो तुम्हीच होते लिहायला ना, असं तुम्ही नाही म्हणल्यावर काय जमन?
मनोज ऐका ऐका.
मी तर नव्हतो.
हे तर नव्हते बी.
हा, मी तर सांगितलं असतं बाबा असं होणार नाहीये.
नाही नाही, मी सांगतो जे लिहिलेलं आहे.
चार शब्द, चार.
हम्म.
पहिला आहे नोंद सापडली त्याच्या सगळ्या परिवारात, सर्व परिवाराचा शब्द
हम्म. हम्म.
नोंद मिळाली. दुसरा आहे शब्द संबंधित नातेवाईका.
हम्म.
हो.
हम्म.
तिसरा शब्द आहे सरसकट ऐवजी दिलेली तीन शब्द आहे.
हम्म. हम्म.
तिसरा शब्द आहे सर्व रक्ताचे सगळे सोयरे, सगळे सोयरे तिसरा शब्द.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि चौथा आहे त्या नोंदीच्या आधारे मागील त्या मराठा समाजात मग मग हे नाही, मी तुमच्या नोंदीवर मागायला
हम्म. हम्म. नोंद नोंदीच्या आधारे. पण असं असं कोणाचं कसं काय मागतील कोणाला?
नोंदीच्या आधारे
मग आता आता काय म्हणणं?
आता आता हा कोणी म्हणून हा ओबीसी म्हणून मला द्या,
नाही, नोंदीच्या आधारे मागणार तर देणारच ना.
हा, मग आता तुमची नोंद आहे, मी ये ना मग
तू मला देऊन टाका, तुम्ही असं म्हणाल तर मला देऊन
म्हणजे
त्या नोंदीच्या आधारे नाही,
टाका एका धरा
मा- नाही, माझी जर नोंद
मागेल त्या मराठ्याला.
मग मग तुमचं फक्त राहिलं.
असेल
चार शब्द घेतलेले सरसकट. पण मी काय मी मी म्हणलो, पण मी म्हणलो कसं
तुम्ही म्हणाल की माझं सर्टिफिकेट, तुम्ही म्हणाल मला पण डिग्री करायचं म्हणून मला पण देऊन टाका.
असं होणार नाही ना.
तुम्हीच होते.
नाही, नाही, त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे ते आहे आणि त्याच्याबद्दल प्रश्नच नाही.
नोंदीच्या आधारावर नोंदीच्या आधारे
बरं आता ते तर लांबच राहिला.
आणि दुसरं
आता सगळे सोयरे एक धरण तयार नाही तुम्ही रक्ताची.
ते सगळं सर्व म्हणजे तुम्हाला सांगितलं माझं आहे तर माझा टोटल द्या,
जाऊ दे, ते तर द्या सोडून, आता नाही देणार ना तुम्ही,
नाही नाही नाही
माझा मुलगा, माझी मुलगी, सगळ्यांना.
मागेल त्याला आता काय
हा नियम आपल्या एकट्यासाठी नाही, याच्यामध्ये कोणाकोणासाठी नियम आपण बघता अनुसूचित जाती, जमाती, व्यक्त
नाही, हे झाला नियम, पण ठरलेलं वेगळं आहे.
नाही नाही
मुकजाती, भटक्या जाती, प्रवासी,
ह्यो झाला नियम नाही, ते
नाही, कसं झालं?
सगळ्या याच्यामध्ये
मागेल तेच मागे ठेवू शब्द तेव्हा आपण आपण ते शब्द मागे ठेवू आपण, ते मागे ठेवू.
नाही, नाही, जे लिहिलेलं आहे जे लिहिलेलं आहे जे लिहिलेलं आहे त्याच्याशी शंभर टक्के ठाम आहे, त्याच्याबद्दल कुठेही मागं पुढं नाही.
चला
जे लिहिलेलं आहे हे पण सांगतो की समितीचा दुसरा अहवाल जरी आलेला असला तरी समिती आपण बंद केलेली आहे. शेवटच्या घटकापर्यंत जो वंचित राहील त्याच्यापर्यंत पोचायचा शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे.
ते चालू आहे ना.
आता परवा हैदराबादला जाऊन आले दोन दिवस, हा जो विषय पसरला जातो तो तसा नाही आहे. आपल्या एस सी एस महसूलला, हैदराबादच्या एस सी एस महसूलला पत्र लिहिलंय आणि आज किंवा उद्या स्वतः सीएम साहेब त्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. ते पत्र लिहिल्यानंतरच शासन टू शासन दस्तऐवज दाखवला जाणार. त्याच्यानंतर आता कोण भांगे ना, त्यांच्याशी मी आता गिरीश भाऊ बोललो, ते म्हणाले की जे समिती गेली होती थोडं कम्युनिकेशन होतं सरकारबरोबर, स्वतः सीएम साहेब पाठवले, त्यामुळे अजून त्याच्यात नोंद आहे.
साधारण समिती करणार आहे. आता.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.